उगवला सूर्य सोनेरी, प्रकाशाची घेतली न्यानी. नवा वर्षाचा सोहळा, नवी उमेदीची कहाणी. घराघरात गुढ्या उभारल्या, सन्मान नवा हिंदवी. संस्कृतीच्या मातीतील गंध दरवळे भारवी. पिवळ्या झेंडूच्या माळा, आंब्याच्या पालवीच्या सडा, सयनीचे सूर दरवळती, आनंदाने हृदय झळाळा. सनई चौघडे वाजू लागले, मंगलद्वार सजले. कडुनिंबाची चव गोड लागे, नव्या उमेदीतील न्हाले. गुढीची ती झळाळी, स्वाभिमान अन तेजाची, विजयाची गाथा पा सांगते, परंपरा वेगळेपणाची. शेतकऱ्याच्या रानामधुनी सोनचाफा हसत गेला, नव्या प्रेरणी पेरणीच्या ओढीने सुखाचा अंकुर फुलला. आईने रंगन अंगण आंघोळीने साक्षात साजरे केले, वडिलांच्या कपाळे कुमकुम मंगल चिंतन सजवले. चला मग करूया आरंभ, नवी स्वप्न रुजवूया, गुढीपाडव्याच्या मंगलमय क्षणी नव्या वाटा उजळूया. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या गुढीपाडव्याच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. हिंदू नववर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारे हे नवीन वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंदमय जावो, हीच माझी ईश्वराचरणी प्रार्थना. मित्रांनो, आपल्या देशात वर्षभरात अनेक सण साजरे केले जातात. त्यापैकी गुढीपाडवा हा महाराष्ट्रात तसेच इतर राज्यात सर्वात सुंदर आणि आनंदाने साजरा केला जाणारा सण आहे. महाराष्ट्रात चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवीन वर्षाची सुरुवात करता करतात. गुढीपाडवा प्रामुख्याने महाराष्ट्रात हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जाणारा एक सण आहे. पाडवा म्हणजे प्रतिपदा आणि या दिवशी गुढी किंवा ब्रह्मध्वज उभारणे हे आनंद आणि विजयाचे प्रतीक आहे. महाराष्ट्र या राज्यासोबतच आंध्र प्रदेश आणि गोव्यासह दक्षिण भारतीय लोकही गुढीपाडवा मोठ्या उत्साहात साजरा करतात. गुढी ही कशा प्रकारे असते? गुढी ही उंच बांबूपासून तयार केलेली. बांबूच्या एका टोकाला रेशमी कापड, कडुलिंब, फुलांचा हार आणि साखरेची माळ यांचा एक यांचा एकत्रित बांधून ही गुढीपाड गुढी उभारली जाते. पाटाभोवती रांगोळी काढली जाते.
या दिवशी हिंदू न हिंदू नववर्ष सुरू होते, म्हणजेच गुढी हे एक विजयी चिन्ह आहे. हा सण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात उगाडी आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. गुढीपाडव्याचे महत्त्व थोडक्यात जाणून घेऊया. चैत्र महिन्यातील या तिथीनुसार सर्व युगातील सतयुगाची सुरुवात याच तिथीपासून झाली असे मानले जाते. असे म्हटले जाते की गुढीपाडव्याचा दिवस निश्चित करण्यापूर्वी प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्र भास्कराचार्य यांनी संशोधनानुसार भारतीय पंचांग रचले. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत दिवस, महिने आणि वर्षाची गणना केली आणि त्यानुसार चैत्र महिना प्रतिपदेचा गुढीपाडवा आहे. हा सण साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. हे साडेतीन मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, अक्षय तृतीया आणि दिवाळी पाडवा, आणि हा दसरा अर्धा मुहूर्त मानला जातो. असे मानले जाते की रामायण काळात गुढीपाडव्याच्या दिवशी श्री रामजींनी वानरराज बळीच्या अत्याचारातून लोकांना मुक्त केले, तेव्हा तिथल्या लोकांनी आपला आनंद व्यक्त करण्यासाठी घराघरात विजयाची झेंडा उंच फडकवला होता. असे मानले जाते की गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्माजींनी विश्वाची निर्मिती केली. शालिवाहन शकाची सुरुवात गुढीपाडव्याच्या दिवशी झाली असेही मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी मोठ्या थाटामाटात हा सण साजरा केला जातो. या दिवशीचे आरोग्यासाठीही फायदेशीर असे पदार्थ नैवेद्य म्हणून तयार केले जातात. पुरणपोळी, श्रीखंड, पुरी तसेच इतर पदार्थांचा बेत केला जातो. कडुलिंबाचे महत्त्व. या दिवशी कडुलिंबाचं खास महत्त्व असतं. असं सांगितलं जातं की या दिवशी गुढीला कडुलिंबाच्या कोवळ्या पानांची डहाळी बांधली जाते. या दिवशी गोड पक्वानासोबत कडुलिंबाची पाने खाण्याची परंपरा आहे. कडुलिंब आरोग्याला चांगले असते. तसेच या महिन्यात भरपूर उकाडा असतो. कडुलिंब सेवन केल्यानंतर शरीरातील उष्णता कमी होते.
चैत्र नवरात्र. या दिवशी चैत्र नवरात्र सुरू होते. तसेच परंपरेनुसार घटस्थापना केली जाते. या दिवशी लोक फुलांनी आपले घरं सजवतात, अंगणात रांगोळी घालतात, गुढीपाडवा नवीन गुढी गुढीपाडव्याला नवीन कपडे परिधान करतात. असा हा गुढीपाडवा सण आनंदाने साजरा केला जातो आणि लोक एकमेकांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. गुढीपाडवा कसा साजरा केला जातो याची थोडक्यात माहिती घेऊया. अभ्यंग स्नान. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून प्रथम अभ्यंग स्नान केले जाते. शरीराला तेल लावून नंतर गरम पाण्याने स्नान करावे. तोरण. आम्रपल्लवाची तोरणे तयार करून प्रत्येक दाराशी लाल फुलासहित बांधावीत. पूजा. सर्वप्रथम नित्यकर्म देवपूजा करावी. तसेच वर्ष प्रतिपदेला ब्रह्मदेवाची पूजा करून महाशांती करायची असते. नंतर होम हवन तसेच विष्णूची पूजा करून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. या प्रकारे शांती केल्यानंतर सर्व पापांचा नाश होतो, आयुष्य वाढते आणि समृद्धी येते. ज्या वारी गुढीपाडवा येत असेल त्या वारी त्या देवाच्या देवाची पूजाही करावी. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नऊ वर्षाच्या या पहिल्या दिवशी नवीन संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. ही गुढी का उभारली जाते? तर गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदेलाच का साजरा करतात? गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा का केली जाते व गुढी उभारून त्यावर विष्णुदेवाची पूजा का करतात? सर्व काही दडलं या कथामध्ये, तेव्हा या पौराणिक कथा सर्वांना माहीत असल्या पाहिजेत. शालिवाहन या राजाने शालिवाहन शकास सुरुवात केली आणि या शकाची सुरुवात अर्थात आरंभ म्हणजे गुढीपाडवा होय. शक सुरू होणं सुरू करणारा पहिला महाराष्ट्रीयन राजा म्हणून आजही शालिवाहन राजाचे महत्त्व आहे. शालिवाहनाचे मातीचे सैन्य तयार केले, त्यावर पाणी शिंपडून मातीच्या सैन्यात प्राण भरला. मग या सैन्याच्या मदतीने त्यांनी प्रभावी शत्रूंचा पराभव केला अशी आख्यायिका आहे. या विजयाप्रित्यर्थ शालिवाहन शके सुरू होऊन नवीन वर्षाची सुरुवात होते. या दिवशी पंचांग वाचन करून देवी सरस्वतीचे पूजन करून हिंदू नववर्षाचे स्वागत करण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे गुढीपाडव्याचा एक गुढीपाडवा साजरा करण्याचे एक कारण महाभारतामध्येही सापडते.
महत्त्व आहे.
त्यानुसार महाभारतातील आदिपर्वामध्ये उपरिचर नामक राजाने इंद्रामार्फत त्याला मिळालेल्या कळकाची काठी इंद्राला नमन म्हणून जमिनीवर रोवली आणि दुसऱ्या दिवशी त्या काठीची पूजा केली. हा दिवस होता नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गुढीपाडवा साजरा करतात. अशा अनेक आख्यायिका आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करण्याचा प्रयत्न करत असतो. भगवान विष्णू मत्स्यरूपात धारण करून शंकासुराचा वध केला. त्या मत्स्यरूपी विष्णू जन्म विष्णूचा जन्म चैत्रशुद्ध प्रतिपदेचाच. शंकासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला आणि सदैव सागरातच वास्तव करणारा बडा बलाढ्य राक्षस होता. या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाशी दडी मारून बसला. मग देवदेवता ऋषीमुनींच्या क्षीरसागरामध्ये योगनिद्रित असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंकासुरास धडा शिकवण्याकरता विष्णूकडे विनवणी केली होती. भगवान विष्णूंनी मत्स्य रूपात भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण करून शंकासुराचा ठावठिकाणा शोधून काढला व त्याचा शिरच्छेद करणार. इतक्यात शंकासूर म्हणाला की भगवान, आपल्या हातून मज मरण यावे याकरता मी वेद पळविले. आपण माझा वध अवश्य करावा, परंतु माझी एक इच्छा अशी आहे की माझे कलेवर तुम्ही नेहमी आपल्या डाव्या हातात धारण करावे. तसेच माझ्या कलेवराच्या स्पर्शाने जलाने आपण स्नान केल्याखेरीज आपण आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा. भगवान विष्णूंनी तथास्तु म्हटले आणि शंकासुराचा वध केला. त्या दिवसापासून विष्णूने हातात शंख धारण केले.
गुढी म्हणजे एक ब्रह्मध्वज नाही, तर तो विश्व विश्वध्वज देखील आहे. जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळवून अयोध्येला परतले, तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वजा उभारून मोठ्या आनंदाने केले. चैत्र शुद्ध प्रतिपदेच्याच दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता, म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते. मित्रांनो, अशा प्रकारे गुढीपाडव्याचं महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.